चला, आज मी तुम्हाला पनीरची रेसिपी नवीन प्रकारे करून दाखवते. त्यासाठी मी इथे बघा आता 10-12 काजू टाकलेले आहे. आधी मी कांदे, टमाटे, 2 कांदे, 2 टमाटे, 10 ते 11 लसणाच्या पाकळ्या, 2 अद्रकचे तुकडे असे मी इथं मस्तपैकी भाजून घेतले. थोडंसं तेल टाकून मस्तपैकी इथं मी फ्राय करून घेतलेले आहे. हे असे केल्याने ना आपल्या भाजीला छान मस्त अशी चविष्ट भाजी बनते. तर चला, ते भाजून झालेले माझे. आता ते गार होईपर्यंत मी इथं पनीर कापून घेते. तर बघा, अशा प्रकारे मी हे पनीर मस्त छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कापून घेते. तर चला, हाय, नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाहेर खूपच जोराचा पाऊस चालू आहे, तर त्या पावसाचा आवाजसुद्धा इथं गुंजतो आहे व्हिडिओमध्ये. तर खूपच धो धो पाऊस चालू आहे बाहेर. हे अशा प्रकारे मी आता पनीर सर्व काही इथं मी कापून घेतलेलं आहे मस्तपैकी. तर त्याला मी इथं आता मसाल्याचं वाटण करून घेते. हे सर्व काही गार झालेलं आहे मस्तपैकी. मी आता इथं वाटण करून घेणार आहे. भांड्यामध्ये मी सर्व काही हे टाकून घेतलेलं आहे. सर्दी खूप झालेली आहे ना, म्हणून माझा आवाज असा येतोय. खूपच सर्दी झालेली आहे. चला, हे सर्व काही भांड्यामध्ये टाकून मी मस्तपैकी याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर चला, आता मी इथं गॅस पेटून कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं 2 ते 3 पळ्या मी इथं तेल टाकणार आहे. त्यानंतर आपला हा मसाला केलेला मी इथं टाकून मस्तपैकी असा परतून घेणार आहे. हे वाटण मी आता इथं कढईमध्ये टाकणार आहे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूपच मस्त वाटण आपलं झालेलं आहे वाटून. तर बघा, असं परतवतच राहायचं आहे, खाली अजिबात लटकू द्यायचं नाही. आणि हे स्टीलच्या पॅनमध्ये कसं असतं ना, थोडं नाही जर परतवलं ना आपण तर खाली लटकून जातं ते थोडंसं. आणि तुम्ही समजून घ्या, सर्दीमुळे माझा आवाज असा येतोय, तर प्लीज तरीसुद्धा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला, मस्त अशी परतून झालेलं आहे आपला. आता मी इथं चटणी टाकते. आपल्याला गरजेनुसार चटणी इथं टाकायची आहे. मी 2 चम्मचच्या अंदाजाने चटणी इथं टाकलेली आहे. तिखट फिकट दोघं चटण्या मी मिक्स करून टाकलेल्या आहे. त्यानंतर मी इथं हळद पण टाकलेली आहे. हे पण मस्त असं आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, खूपच छान मसाला आपला इथं भारी परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता कुकरच्या शिट्ट्या वाजताय, भात लावलेला आहे मी, त्यासाठी शिट्ट्यांचा आवाज येतोय. तर आता ही थोडी टाकली मी शिमला मिरचीची चटणी, थोडी टाकली आहे, कारण की भाजी आपली खूप छान दिसते, त्यासाठी मी शिमला मिरचीची चटणी टाकलेली. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून सुद्धा पाणी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. ते पण आपलं वाया जाऊ नये त्यासाठी ते पण मी इथं आता ॲड केलेलं आहे. त्यानंतर दुसरं मी इथं 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपल्याला वाटाणे पनीर नंतर टाकायचं आहे, हे तर नुसतं आपण त्यासाठी मी गारच पाणी टाकलेलं आहे. आता मी इथं हा शाही पनीर मसाला आणलेला आहे सुहानाचा, तर तो मी इथं टाकते. तो पण मस्त आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी आता इथं एका वाटीमध्ये थोडं अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हाच मसाला थोडा मस्त असं मिक्स करून घ्यायचा आहे. थोडं दही आणि थोडं दूध घेतलेलं आहे मी इथं आणि ते सर्व काही असं मस्तपैकी मिक्स करून ते सुद्धा आपल्याला इथं टाकायचे, जेणेकरून आपल्या भाजीला खूप छान मस्त अशी चव येते, भाजी खूप टेस्टी बनते. त्यासाठी तुम्ही टाकून बघा आणि भाजी एकदा करून बघा, खूपच छान आणि खूपच मस्त. सर्वजण एवढे आवडीने खातात ना, खूपच चविष्ट लागते. तर अशा प्रकारे हे सर्व काही मी आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, भाजी आपली किती सुंदर दिसते. तर खूपच छान भाजी आपली इथं दिसते. सर्व काही मी असं मिक्स करून घेतलेले. भाजीला तरण बघा, शिमला मिरचीची चटणीचं तरण किती छान आलेलं आहे. आता आपल्याला इथं चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. त्यानंतर मी इथं ते पाकिटचे वाटाणे आणले होते. आता या दिवसामध्ये कुठं ते वाटाणे भेटत नाही, तर पाकिटचे वाटाणे मी इथं आणले होते, त्या वाटाणे सुद्धा मी इथं टाकते. आता आपल्या इथं भाजी उकडून झालेली आहे. लाईट गेलेली होती, आता लाईट आली. भाजी आपली इथं छान मस्त उकडून झालेली आहे. तर चला आपल्याला इथं आता पनीर टाकायचं आहे. पनीर आहे ना, तुम्ही तेलामध्ये थोडंसं फ्रायसुद्धा करू शकता, पण मी काय फ्राय केलेलं नाही आहे. मी फ्राय नाही केलं, मी असंच टाकून देते. तर असं सुद्धा खूप छान लागतं. तुम्ही पाणीमध्ये एकदा उकडून ते सुद्धा टाकू शकता किंवा तेलामध्ये थोडंसं फ्राय करून ते सुद्धा टाकू शकता किंवा असं कच्चं सुद्धा टाकू शकता. सर्वच पद्धतीने खूप छान लागतं पनीर. बघा आपली भाजी खूपच छान आणि खूपच सुंदर इथे झालेली आहे. पाहुणे आलेले वाढायच्या काही गर्दीमध्ये मी ताटाचाच व्हिडिओ घ्यायचा विसरली, तर प्लीज समजून घ्या. चला आता सर्वांचे जेवण वगैरे झाले. मी आता सर्व काही इथं साफसफाई करून घेणार आहे. किचन ओटा मी सर्व काही क्लीन करून घेणार आहे आता. बघा आता लागणार आहे श्रावण महिना, शनिवारची अमावस्या आहे, रविवारपासून श्रावण महिना लागून जाणार आहे. मग कसं असतं ना, कधी कधी आपल्या घरात नॉनव्हेज तरी येतच, न बाकीचे न खाणारे राहिले तरीसुद्धा खाणारे राहतातच, मग नॉनव्हेज तर आपल्या घरी येतच. तर मग त्यासाठी मी इथं सर्व काही साफसफाई काढली. बघा हे आहे ना सर्व काही, हे ते मागे नाही का तुम्हाला लिक्विड दाखवलं होतं मी, ते लिक्विड बनवलेलं ते सर्व काही मी इथं लावून दिलेलं आहे. आता सर्व काही हे स्वच्छ करणार आहे मी. आणि हे सर्व पसारा पण काढलेला आहे. हे बघा, हे फुलदाणे आहे, सर्व काही भांडे घासायला. नंतर इथं पण हे याच्यावरचे हे पण काढलेले आहे मी सर्व काही. तर आता हे सर्व मी साफ करणार आहे. आता साफ केल्यानंतरच तुम्हाला मी हे दाखवणार आहे. ते बघा माझं असं क्लीन करून झालेलं आहे, सर्व काही मस्तपैकी क्लीन केलं गेलं. इथं ठेवायसाठी या छोट्या छोट्या मिठाच्या त्या छोट्या छोट्या बरण्या असतात ना, त्या मी धुवायला काढल्या, इथं धुवून ठेवलेल्या आहे मी, त्या ठेवणार मी नंतर. हा रॅपरचा पसारासुद्धा मी नंतर काढणार आहे. आता फक्त हे एवढं साफ करून घेतलेलं आहे मी. बघा आता एवढं साफ करून घेतलं. घर ओटा आपला असा रोजच साफ राहतो.